हाय हॅलो नमस्कार, welcome back to another blog. मी पायल लिमगरे आजच्या नवीन ब्लॉगमध्ये पुन्हा एकदा तुम्हाला सगळ्यांचं मनापासून स्वागत करते. कसं आहे सर्वजण? मस्त मजेत ना? मी पण खूप मस्त आणि मजेत आहे. तर आज आम्ही गावी आलो आहे, म्हणजे आज सॅटर्डे आहे आणि मावशीचे हेतू होतो आम्ही 2 दिवस. तर मावशीच्या हेतून आम्ही 11 वाजता निघालो असेल आणि इथं 2 वाजता पोचलो, म्हणजे 1-1:30 वाजले असतील. थांबून थांबून आलतो थोडं. तर आज ना आम्ही बाहेर हॉटेलला जेवण करायला जाणार आहे. अजून रेडी वगैरे कोण झालेलं नाही. बुगू अजून झोपला इथं बघा. आणि बुगू ना दिवसभर इतका खेळतो ना, अजिबात झोपत नाही दिवसभर. तर आत्ता झोपलेला आहे हे बघा. तर आमच्या गावात ना एक न्यू हॉटेल झालेलं आहे, म्हणजे गावाच्या आउटसाईडला आहे थोडं. लास्ट टाईम आम्ही तिथं जेवण करायला गेलो होतो, म्हणजे त्या हॉटेलमध्ये, म्हणजे गावालाच येत होतं आणि रात्रीची वेळ होती, खूप रात्र झाली होती, त्याच्यामुळे आम्ही जेवण करून चालतो. तर त्या हॉटेलमध्ये आम्ही फर्स्ट टाईम गेलो होतो. इतकं भारी जेवण होतं ना, तसलं जेवण मी कुठल्याच हॉटेलमध्ये खाल्लं नसेल. त्याच्यामुळे मी तेव्हा म्हणली होती नेक्स्ट टाईम जेव्हा पण आपण येणार ना तेव्हा आईला घेऊन यायचं सोबत, because आम्ही कधी पण जीवरला आलो ना तर गडबडीत असतो, म्हणजे 2 किंवा 3 दिवसच राहतो. त्या सगळी कामं आणि बाहेर फिरायचं वगैरे, आईला घेऊन जायचं तर टाईमच भेटत नाही. त्याच्यामुळे म्हणलं आता नेक्स्ट टाईम गेलो ना आपण कधी पण गावाला तर आईला नक्कीच ह्या हॉटेलमध्ये घेऊन यायचं, म्हणजे आईला पण भारी वाटेल. तर आज आम्ही आईसोबत जाणार आहे जेवण करायला, म्हणजे आईला पण भारी वाटेल. आणि आई असं कधी बाहेर जात नाही तर हॉटेलमध्ये जेवण हे करायला, कोण म्हणजे आम्ही नसतोच इथं, जेव्हा पण येतो तर 2 किंवा 3 दिवसच राहतो. म्हणून तर फायनली आज तो दिवस आलाय. मग आज आम्ही सगळेजण बाहेर हॉटेलला जेवण करायला जाणार आहे. बुगू उठला का लगेच रेडी होणार आणि जाणार आहे. तर मी आता हॉटेलमध्ये गेल्यावरच ब्लॉग कंटिन्यू करेल, तुम्ही पण ब्लॉग कंटिन्यू करा. चॅनलमध्ये नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. तर चला आजच्या व्हिडिओला करू सुरुवात. तर आम्ही पोचलो आता हॉटेलला आणि खूप भारी जेवण असते इथलं. तर आत गेल्यावर त्यांना आम्हाला व्हिडिओ शूट करायला वेळच भेटला नाही, because बुगूला घेऊन जेवण करायचं आणि त्यात व्हिडिओ पण बनवायचं ते मला होतच नव्हतं. बुगू खूप आगाऊपणा करत होता आत गेल्यावरती, म्हणून मी इथंपर्यंतच व्हिडिओ शूट केला.
इसीलिए सारा बंदोबस्त है।
मॅम मम्मा मम्मम देऊ, मम्मम देऊ.
कसम से यार, 7 दिन 7 रात तक इसे आंखें फाड़ के देखते रहो तो भी नहीं मानेगा। पता नहीं क्या एक तो भीख मांग रहा है।
काय पाहिजे तुला? त्यानंतर आमच्या गावात एक जण गाडी घेतली होती, म्हणून तिथं गेलतो आम्ही पूजा हे करायला. तर आजचा ब्लॉग मी इथं संपवते. छोटासा मिनी ब्लॉग होता, व्हिडिओ शूट करायला वेळच भेटला नाही, गावी गेलो का अजिबात टाईम भेटत नाही. तर कसा वाटला आजचा व्हिडिओ कमेंट करून सांगा. Bye bye.